क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाची अभिमानास्पद वर्षपूर्ती. मालेगावकरांच्या आरोग्याचा मानबिंदू ठरलेले क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय नुकतेच एक वर्षाचे झाले आहे. या अल्पावधीतच रुग्णालयात तब्बल पाच हजार पाच यशस्वी प्रसूत्या पार पडल्या असून हे यश संपूर्ण शहरासाठी अभिमानास्पद ठरले आहे. या विशेष प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे व सौ अनिता माई भुसे यांनी रुग्णालयाला भेट देऊन पाच हजार एकव्या नवजात बालकाचे व त्याच्या कुटुंबाचे आरोग्य विचारले. महिला व बालकांसाठी खास सुरू करण्यात आलेल्या या रुग्णालयामुळे गेल्या वर्षभरात मालेगावकरांची तब्बल दोनशे कोटी रुपयांपेक्षा अधिकची आर्थिक बचत झाली आहे. खाजगी रुग्णालयातील प्रचंड खर्च टळून सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी रुग्णालयाच्या यशामध्ये मोलाचा वाटा उचलणारे डॉक्टर्स, परिचारिका, स्वच्छता कर्मचारी यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी, रुग्णालयातील कर्मचारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
मालेगाव शहरातील शासकीय क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाला सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं आणि एक आठ दिवसापूर्वी या रुग्णालयाचं वर्षपूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. आज मला सांगायला आनंद होतो की ह्या एक वर्ष आणि दहा दिवसांमध्ये साधारणपणे पस्तीस हजारपेक्षा जास्त महिलांना या ठिकाणी आरोग्याची सेवा देण्यात आली. पाच हजार एक बाळाचं स्वागत करायला आम्ही इकडं आलेलो होतो आणि आत्ता पाच हजार पाच महिला डिलिव्हरी केसेस या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत. या पाच हजार पाचपैकी अठराशेपेक्षा जास्ती महिला डिलिव्हरी सिझेरियन केसेस त्या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत आणि मला वाटतं की पाचशेच्या आसपास महिला रुग्णांना मोफत रक्तपुरवठा या रुग्णालयाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारे एक पुण्याचं काम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न झालं आणि त्या प्रित्यर्थ आज पाच हजार एक या बाळाचं स्वागत, शुभेच्छा, आशीर्वाद देण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो होतो. मला वाटतं की आनंदाची गोष्ट आहे की आज शहीद क्रांती क्रांतिवीर भगतसिंगांची जयंती पण आहे आणि या शुभ दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या रुग्णालयाच्या सेवेमध्ये अगदी स्वच्छतेच्यापासून तर प्रमुख डॉक्टर महोदयांच्यापर्यंत अनेकांचं त्या ठिकाणी योगदान आहे. त्या सर्वांचा आम्ही आज आभार व्यक्त केलेला आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
साहेब, जो
मला वाटतं की एकंदरीत जर बोलायला गेलो तर वीस ते पंचवीस कोटी रुपयाचं एकंदरीत सेवामूल्य या सर्व सेवेचं त्या ठिकाणी होतं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर एखाद्या खाजगी दवाखान्यामध्ये पण नसतील अशा चांगल्या सुविधा या रुग्णालयामध्ये देण्यात आलेल्या आहेत. मला चांगलं आठवतं की तत्कालीन आरोग्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्यांच्याकडे पदभार होता. आत्ताचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून या रुग्णालयाला मान्यता मिळाली होती. अनेक अडीअडचणींना तोंड देत या रुग्णालयाचं काम मागच्या सतरा सप्टेंबरला पूर्ण करून त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि आज एक वर्ष आणि दहा दिवस या रुग्णालयाच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहे आणि म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी या संपूर्ण स्टाफचं अभिनंदन आणि शुभेच्छा द्यायला आलेलो होतो.
प्रसूतीची जवळपास जिल्ह्यावरती सगळ्यात मोठी आकडेवारी या ठिकाणी आहे. इथं बालकांसाठी पण विशेष रुग्णालय, विशेष सुविधा असण्याची आवश्यकता, एन I सीची गरज आहे.
बरोबर आहे. N I C N I C कक्षामध्ये त्या ठिकाणी काही सुविधा प्रगतीपथावर आहेत आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर त्याही सुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.
साहेब, जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पूर येत आहेत, विसर्ग वाढलेला आहे. काय सांगा?
बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती आहे. आपण सर्वांनी अगदी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून उपमुख्यमंत्री महोदयांच्यापासून सर्व लोकप्रतिनिधी प्रशासनाने त्या ठिकाणी फील्डवर दौरे पण केलेले आहेत, प्रत्यक्ष पाहणी पण केलेली आहे. प्रशासनाच्या वतीने तात्काळ त्याचे पंचनामे करण्यात येत आहेत. आणि आपण जर बघितलं असेल तर मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली तर त्याच्या आदल्या दिवसापर्यंत मंत्रालय पातळीवर जेवढे पंचनामे राज्यातून आलेले होते साधारणतः बावीसशे कोटी रुपये वितरित करण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या आठ दिवसाच्या आत ही रक्कम संबंधित शेतकरी बांधव असतील किंवा कुठे मनुष्यहानी पण झालेली आहे तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत.
सर, हिंदी में.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.